आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे, विशाल पाटील आणि विश्वजित कदम उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेलेत. विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे दिल्लीमध्ये दाखल झालेत. सांगलीचे खासदार विशाल पाटील उद्धव ठाकरे यांची भेट ही पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. रौनक कुकडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रौनक, एकीकडे आपण बघितलं होतं की हेच विशाल पाटील ज्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी आधीच आपला उमेदवार दिलेला होता, काय महत्त्वाची भेट झालेली आहे काही कळू शकलंय का?
मुख्यतः प्रज्ञा, काही वेळापूर्वीच विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी संजय राऊत यांच्या निवासस्थानी पोहोचले आहेत. आपण बघितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना आणि विशाल पाटील असतील किंवा विश्वजित कदम असतील, या दोघांमध्ये जबरदस्त अशा स्वरूपाचा संघर्ष जो आहे तो पाहायला मिळाला होता. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिपेंडंट अपक्ष म्हणून विशाल पाटील हे विजयी झाले होते आणि त्यानंतर पहिल्यांदा जेव्हा उद्धव ठाकरे दिल्लीत येत आहेत असं असताना त्यांची भेट घेण्यासाठी विशाल पाटील विश्वजित कदम सोबत या ठिकाणी संजय राऊत यांच्या घरी पोहोचलेले आहेत. मुख्यतः खूप चांगल्या सौहार्दपूर्ण अशा वातावरणात ही बैठक होते. लोकसभा निवडणूक झाली आणि त्यानंतर सगळं आम्ही विसरून गेलो अशा पद्धतीची प्रतिक्रिया काल उद्धव ठाकरे जेव्हा पत्रकारांशी भेटत होते त्यावेळेस त्यांनी ही प्रतिक्रिया दिली होती. त्यांना काल जेव्हा विचारण्यात आलं होतं की तुमची भेट घेण्यासाठी उद्या विशाल पाटील इथे येण्याची शक्यता आहे, तुम्ही त्यांना वेळ दिला आहे का, तर त्यांनी सांगितलं होतं की मी त्यांना वेळ दिलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आमची जी भूमिका होती तशा स्वरूपाचा आम्ही कॅन्डिडेट दिला होता, मात्र या निवडणुकीदरम्यान विशाल पाटील हे विजयी झालेले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीला समर्थन दिलेलं आहे. त्यामुळे आता जे काही झालंय ते विसरून आम्ही पुढे पुढे एकदा नवीन जोमानी मिळून काम करण्याची आमची इच्छा आहे आणि त्यामुळे विशाल पाटील यांना वेळ दिलेला आहे. त्यामुळे सौहार्दपूर्ण वातावरणात ही भेट होत आहे. आज जर दिवसभराचं शेड्यूल आपण उद्धव ठाकरेंचं बघितलं तर अनेक जे विरोधी पक्षातले महत्त्वाचे नेते आहेत ते उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी या ठिकाणी संजय राऊत यांच्या घरी येताना पाहायला मिळतात. काही वेळापूर्वी मध्य प्रदेशचे पूर्व मुख्यमंत्री दिग्विजय सिंग यांनी देखील उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. मुख्यतः काही राजकीय या भेटीदरम्यान चर्चा झाली नसल्याचं दिग्विजय सिंग यांनी सांगितलंय. त्यांचं स्पष्ट मत आहे की मला देखील फोटोग्राफीचा शौक आहे आणि अनेक वर्षापासून माझी आणि उद्धव ठाकरेंची मैत्री आहे. ते दिल्लीत आले अशी माहिती संजय राऊत यांच्या वतीनं मिळाल्यानंतर मी त्यांना भेटण्यासाठी इथे आलो होतो. एक पुस्तक देखील त्यांनी भेट उद्धव ठाकरेंना केलेलं आहे. त्यामुळे अनेक लोक आज उद्धव ठाकरेंना भेटतात. काही वेळानंतर उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद देखील इथे महत्त्वाची होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता के सी वेणुगोपाल, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे तिघही ज्येष्ठ नेत्यांची उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. यावेळेस आपण बघू शकता की हे दृश्यांमध्ये कदाचित विशाल पाटील भेट घेतल्यानंतर बाहेर नाही, संजय राऊत बाहेर येत आहेत आणि काही माहिती देत आहेत ते विचारूया. राऊत साहेब, किती वाजता प्रेस आहे? राऊत साहेब, किती वाजता प्रेस आहे?
आपण अ, अ, पत्रकारांशी काही बोलण्यासाठी इथे पोहोचलेले आहेत. राऊत साहेब, कि, साहेब किती वाजता प्रेस आहे?
सर, तिथे बोला प्लीज, तिथे सगळे माईक
साहेब किती वाजता प्रेस आहे?
हो, ते डिस्कशन करताय, बूम खाली ठेवा.
या तुम्ही या या यावेळेस उद्धव ठाकरेंची जी प्रेस होणार आहे, मुख्यतः जर आपण बघितलं तर त्याची व्यवस्था कुठे करायची याची पाहणी करण्यासाठी कदाचित संजय राऊत बाहेर आले.
इथे बघा ना तुम्ही, इथे अरेंजमेंट.
सध्या ते मीडियाशी बोलत नाहीये, कॅमेरामॅनशी, कारण इथे जर बघितलं तर पावसाळी ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे पाऊस होण्याची शक्यता आहे. असं असताना बाहेर प्रेस कॉन्फरन्स घ्यायची की आतमध्ये याची चाचपणी कदाचित संजय राऊत करत असतील, पण काही वेळानंतरच विशाल पाटील हे बाहेर येऊ शकतात. हे संजय राऊतांचं घर आहे दिल्लीतलं आणि इथेच ही महत्त्वाची जी बैठक आहे विशाल पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्या दरम्यान होताना पाहायला भेटतात. प्रज्ञा.
अगदी तुर्तास धन्यवाद रौनक या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहणारच आहोत. विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे निवासस्थानी पोहोचलेले आहेत संजय राऊत यांच्या, कारण उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी ते तिथे आलेले आहेत. तर थोड्याच वेळात आता पत्रकार परिषदेचं आयोजन हे केलं जाईल. बाहेर येऊन पाहणी केलेली आहे संजय राऊतांनी. पत्रकार परिषद नेमकी कुठे घ्यायची या संदर्भात त्यांनी इथे पत्रकारांसोबतही चर्चा केलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण बघतोय ही जी महत्त्वाची भेट आहे ती अर्थातच एकीकडे विशाल पाटील आणि उद्धव ठाकरे. सांगलीमध्ये याच जागेवरनं मोठा वाद आणि तणाव हा काँग्रेस शिवसेनेत पाहायला मिळाला.